तर नमस्कार मित्रांनो, आज आपण करणार आहोत अल्टिमेट BalloonBlowingChallenge. तर ह्या चॅलेंजमध्ये आपल्याकडे 4 कंटेस्टंट असणार आहेत. त्यांना की 1 मिनिटाच्या किंवा 1.5 मिनिटाच्या आधी जास्तीत जास्त फुगा फुगवायचे. त्याच्यामध्ये जो कोण जिंकेल तो असणार आपल्या चॅलेंजचा विनर. तर बघूया आपल्याला कोण नवीन मिळतोय चॅलेंजचा विनर. तर चला सुरू करूया. तर मित्रांनो, सगळ्यात तुम्हाला चॅलेंजचे नियम सांगतो. यांना फुगा फुगवायचा तो पण मीडियम साईजचा, आणि जो सगळ्यात आधी फुगा फुगवेल, तुम्हाला सांगतो, ह्या प्रत्येकाला 7-7 फुगे आहेत. फक्त ह्यालाच एकट्याला 5 फुगे आहेत, कारण ह्याला जेवढे फुगवत येतील तेवढे फुगवत. ह्यांनी 5चे 5 फुगे फुगवले तर हा विनर मानला जाईल. तर आता ह्यांच्याकडे आज टाइम असणार आहे तर 1.5 मिनिट ठेवतो. 1.5 मिनिटात ह्यांना हे 7 म्हणजे 7 पैकी जो जास्त फुगे फुगवेल तो असणार चॅलेंजचा विनर. आणि ह्या चॅलेंजचा जो हारेल, शेवटला येईल, त्यांनी आम्हा सगळ्यांना पार्ट 2च्या हाइड अँड सीकच्या पार्ट 2 चॅलेंज आम्ही करणार येईल. त्याच्यात तो जो कोण हारेल तो आम्हाला पकडणार. तर ह्यातलं म्हणजे जो कोण आहे तो ह्या चौकातूनच एक निघणार आहे. हा आला तर ह्याला एक वेळ सूट देऊ आणि तिसऱ्या नंबरला आम्ही घेऊ.
मी
बघूया. तर आता सुरू करण्याच्या आधी तुम्ही इथं बघू शकता,
शेवटून पहिला.
तर हे बघा, तुम्ही त्याचे फुगे, ह्याचे 7 फुगे आहेत, ह्याचे पण 7 फुगे आहेत, ह्याचे 5 फुगे आहेत आणि ह्याचे पण 7 फुगे आहेत. तर तुम्हाला कोण वाटतंय कोण जिंकेल तुमच्यातला?
मी.
याचा आवाज एकदम बारीक येतोय, म्हणजे मला वाटतंय हारतोय की काय.
नाही नाही, मी जिंकणार.
मी.
तर ह्याचा आवाज जास्त मोठा आहे, हारणार बोलते.
हरणार. पहिला नंबर शेवटून.
फुगा खाली ठेव, फुगा खाली ठेव. चला तर गाईस, चॅलेंजला सुरू करण्याच्या आधी तर तुम्हाला आमचे चॅलेंजचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले चॅनलचे व्हिडिओ अजून चॅलेंज व्हिडिओ आपण आणत जाऊ. तुम्हाला जो कुठला चॅलेंज वाटतो तो आम्ही करावा पुढच्या व्हिडिओला, तो कमेंटमध्ये सांगा. तुम्ही मागच्या टायमिंगला मी पोल दिलेला, त्यात तुम्ही स्पायसी बँक चॅलेंजला भरपूर वोट केलेला, म्हणून आम्ही तो चॅलेंज घेऊन आलेलो. परत एकदा कमेंटमध्ये सांगा कुठला चॅलेंज पाहिजे आहे, तो आपण चॅलेंज घेऊन. ह्यांना आता फुगा फुगून ठेवायचं कुठे बोलत होते, तर ह्यांना सांगितलंय फुगा फुगून तिथे एक कोपरा आहे, तो एक कोपरा आहे, हा एक कोपरा आहे आणि हा एक कोपरा आहे. त्यांना कुठं वाटेल तिथे त्यांनी फुगा ठेवावा. पाठी एक रूम रिकामी आहे, तिथं ठेवला तरी चालेल, जेणेकरून कोण फुगवून तर फुगा फुटणार नाही. आणि जर तुम्ही इकडे बघा, तुमचा फुगा फुगलेला असेल आणि जर तुमच्याकडून फुटला तर तो फुगा काउंट केला जाणार नाही फुगून सुद्धा. तर आता आपण चॅलेंजला थोड्या वेळ सुरुवात करूया. तर टायमिंग वगैरे लावतो, 1.5 मिनिटाचं टायमिंग असणार आहे. मित्रांनो, इथे याचं चॅलेंज सुरू करतोय आपण. इन 3 2, खाली ठेव फुगा,
ए थांब थांब, बंद झालंय. हा चल.
1 स्टार्ट. मीडियम साईजचा फुगा फुगवायचा आहे आणि बघूया कोण जिंकतोय. अजून फुगा थोडा फुगव, थोडा फुगव. दीदीचा बरोबर आहे, हा ओके बरोबर आहे. आता ह्या साईडचे तुम्हाला फुगे, तिथनं पुढे 6 फुगे फुगवायचे ह्या साईडचे.
भैया.
फोन द्या.
तर गाईज टाइम बघू शकता तुम्ही एवढा आहे. त्यांना आपण अजून 30 मिनिटं वाढवून देऊया, म्हणजे प्रॉपर 2 मिनिटात टायमिंग होईल. फुगे मिक्स होत आहे तिथं बघा, के के निळ्या कलरचा फुगा इथं कोणाचा तरी आलाय, तर गुलाबी कलरचा फुगा आलाय. जो हरेल त्याला पकडायचे सगळ्यांना हाईड अँड सीक मध्ये. आणि फुगा बारका नाही पाहिजे ना, काउंट करणार, जे बारके असते तो पकडेल मग. एक एक फुगा गेला तुझा. फक्त तुम्हाला 10 सेकंद एक्स्ट्रा देतोय आता, 10 सेकंद एक्स्ट्रा फक्त. Time up, time up, time up. पूर्ण 2 मिनिट म्हणजे जवळजवळ 1.75 मिनिटात टायमिंग झालाय. आणि आता आपण यांचे सगळ्यांचे फुगे काउंट करूया. तुम्ही बघू शकता इथं हे सगळे फुगे असे आहेत, हे असे फुगे आहेत.
काय काय काय
तर टायमिंग अप झाला. तर तुझे किती फुगे उरले दाखव.
काय दोन उरले.
एक फुगा उरला हिचा, हिचा एक उरला, एक फुटला तो काउंट नाही होणार. त्याचे 2 उरलेत.
माझा नाही, माझा नाही.
तुझे दाखव किती उरलेत.
हो, तीन तीन.
ठीक आहे, ह्यांनी गाठच बांधली नाही.
ह्याचे एक फुगा आणि याला काढ नाही,
दोन्हीला गाठ नाही.
हा फुगा काउंट होणार नाही. हा फुगाची हवा काढत मध्ये आता कॉम्पिटिशन होणार आहे.
आणि हा
तुझा उरला एक फुगा, ह्याचे उरले 2 फुगे, हिचा एक फुटला म्हणजे हिचे पण 2 उरलेत. एक फुगा आहे ना, एक फुटला म्हणजे तुझे पण 2 उरलेत. तर जर हिचे फुगे साईज छोटी असेल, एक किंवा 2 फुग्यांची साईज छोटी असेल तर बघूया.
माझे पण तीन उरले मग. माझा एक फुटला.
हा मग तुझे पण 3 उरले.
हा मग तीन.
तर तुम्हाला फक्त 15 सेकंद आहेत आता. थांबा थांबा, मी सांग.
मला एकच दे ना, दोन दोन कशाला?
हा काय एकच दे तुझे, तू 15 सेकंदात तेवढे फुगवशील तेवढे.
मला एकच दे तुला. अच्छा, असं आहे काय?
तर तुमचा सुरू होतो टायमिंग आत्ता. तर 15 सेकंदात तुम्ही जितके होतील तेवढे फुगे फुगवा तुमचे.
गेली.
हवा गेले मग एक कोणाचा तरी उसना घेऊन बघ. Time up.
काय नाही,
चला एक फुगा फुगवले तेवढे गाठ बांधा. 3-5 सेकंद फक्त, 7 सेकंदात जो फुगा फुगवल तेवढी गाठ बांधा. 5, 4, 3, 2, 1. Time up, time up. चला बघूया आपण कुणाचे फुगे किती उरलेत.
अरे
जे फुगे जास्त फुगलेले मोठे असतील किंवा जे जास्त असतील त्याच्यामध्ये आपण काउंट करूया.
हो,
बघू सगळ्यांचे फुगे.
अरे माझी
फुगे मिक्स नका करू, आपापले फुगे लक्षात ठेवा. तर इथं सगळ्यांचे फुगे लाईनीत ठेवलेले आहेत, हे तुम्ही बघू शकता. इथं हे जे फुगे आहेत सबुरीचे, इथं प्रणीतचे आहेत, तर साईचे आहेत, तर श्रद्धाचे आहेत. तर बघूया आता कोणाचे फुगे किती काउंट होत आहेत. तर पहिली सुरुवात करूया ह्याच्यापासून. तर इथं बघू शकता तुम्ही जे इक्वल इक्वल साईजचे फुगे वेगळे एका साईडला ठेवतो. म्हणजे तुम्ही इथं बघू शकता हे जे 3 फुगे आहेत जे की इक्वल इक्वल साईजचे असे आतापर्यंत तरी आहेत. छोटे छोटे फुगे आहेत. हा पण बऱ्यापैकी छोटाच फुगा आहे, पण हा ह्याच्यापेक्षा मोठा आहे आणि हा एक मीडियम साईजचा फुगा आहे. तर हे साईज आपली काउंट होईल, ही साईज काउंट होणार नाही, तरी पण हे जे फुगे असले इथं त्याचे 3 फुगे मोठे आहेत आणि 4 फुगे म्हणजे मीडियम साईजचे. तर हा तर सगळ्यात छोटा साईजचा आहे. त्याचे 3 पॉईंट हिला भेटत आहेत, 3 आणि हे 3 मिळून 4 फुगे टोटल ह्याच्यावरती होत आहेत. म्हणजे या छोट्या फुग्याचे 1 पॉईंट तिला सगळ्यांचा मिळून भेटतो हिला, म्हणजे ते 4 पॉईंट. तर ह्याचे बघूया किती आहे. त्याचे तर मला एकच एक दोनच मोठे वाटतात, बाकी सगळे इक्वल साईजचे. हे दोनच इक्वल साईजचे आहेत.
हे तीन आहे हा पण एक नाही बारका आहे थोडा.
बारका आहे तो जरा थोडा बारका पडला, बाकी हे जरा बऱ्यापैकी आहेत. म्हणजे ह्याला टोटल पॉईंट भेटत आहे 3 पॉईंट.
3 पॉईंट.
तुला किती आहे?
4.
आणि हा काउंट होणार नाही कारण ह्याची साईज, तर ह्याला 1 पॉईंट देतोय आपण.
तिला सगळेच आहे.
आता बघा त्याचे किती, त्याचे 4 पॉईंट, 3 1.
4 3.
आता सगळं निर्भर आहे ह्याच्यावर. जर ही एक फुगे मिस नको व्हायला. हिचा हा एक मोठा साईज वाटतोय, 2 3
तीन. हा मोठा आहे चार.
4, हा 1 5 5.
चार ना हा एक एक पाच आणि हा छोटा छोटा.
हा ठीक आहे, म्हणजे 5 पॉईंट इथे स्पायसी मॅगी चॅलेंज आताची पण ही विनर आहे. तर झालेली आहे आपली विनर. इथे या, आपली विनर झालेली आहे दीदी म्हणजे श्रद्धा. फायनली आपले प्लेयर्सचे नंबर डिसाईड झालेले आहेत. कोण विनर आहे ते पण तुम्हाला समजलं असेल. आता परत समज सांगतो. पहिल्या नंबरला आलेले आहे दीदी, दुसऱ्या नंबरला आलेली आहे सबुरी, तिसऱ्या नंबरला आलेला आहे प्रणीत आणि हा आहे चौथ्या नंबरला, तो की काउंट होणार नाही. तर आपल्या पार्ट 2च्या हाईड अँड सीक चॅलेंजमध्ये आपल्या सगळ्यांना पकडणार आहे हा, आणि आम्ही सगळी लपणार आहोत त्या चॅलेंजमध्ये. त्यामध्ये हे दोघं पण असणार आहेत. तर बघूया
मी मुद्दाम हरलोय, मला मला नाही करतो म्हणून.
सगळी आखे खोटे खोटे किती आहे. तुला काय बोलायचंय?
म्हणजे बघितलं नाही काय बा हे करताना काय भांडी घासताना.
भांडी असताना. तर अशाच प्रकारे आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, चॅलेंज आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत.
बाय.